हाय
नमस्कार आमच्या भावा बहिणीला.
नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. भाऊ बहिणींना जेवाय वाजल्या तर तुम्हाला सांगते किती वाजल्या ते तीन कंप्लीट तीन वाजल्या ते तीन.
तीन वाजले आता.
मग तुमच्या ताईचा तसा दुसरा टाइम आहे बरं का, माझा पहिला टाइम आहे. ते काय झालं हा
कुठली भाजी दुपारच आहे का? दुपारच आहे की भाजी जेवणाच्या?
हा ते चाललं होतं का मी पण आज सकाळी भाऊ बहिणी सकाळी मैदाळा पाऊस चालू होता त्यामुळं काय कामाला जाऊ शकले नाही मी पण, कारण की आमच्या इकडं रोड नाही आहे का नाही, लय असं चिक्कली होतो त्यातनं गाडी निघत नाही बाहेर.
गाड्या फसते त्या, अशा घसरते त्या.
आणि कुठं पडलं झोडलं म्हणजे हातपाय मोडून घेता का? हा
मी बी गेलो कामावर ते
हातपाय मोडून इथं खुबा खुबा मोडून येतं काय का कोपऱ्यात बसले तर हे बिचारा मला बघणार बी नाही, मेली काय जळले काय काय फरक नाही पडत इथे. एक तर नवऱ्याला माहिती का पडल फरक परत बरं हातपाय मोडला म्हणजे म्हणचाल की उलट वांगा चालाय मला ते त्वचेच्या दवाखान्यात जायचं हो का, आलाय ना वांग त्वचेच्या दवाखान्यात जाऊ हो.
नाही ना,
कसलं दिसतंय ती वांग आला वांग. बारक्या पाणी लग्नाच्या अगोदर तव्यात खायची, कढईत खायची. पहिले म्हणतात की तसल्या लोकांनी तव्यात असं आपलं काय ते तव्यामध्ये खाल्लं का नाही म्हणजे वांग येतो असे पहिले लोक म्हणायचे बरं का. मग त्यामुळंच वांग आलाय काय माहिती हो का इथं असं मला वांग आलेला आहे.
चट्टासा काळा पडत चाललाय, नॉर्मल नॉर्मल पडतोय
होय ना, लय पडलाय ना, होय ना. दवाखान्यात दाखवावं लागल बाबा, हे नाही तर पूर्ण इकडं येईल इकडं येईल.
मागं जातो.
हम्म आधीच तर तोंड हे असलं.
ते झालं नाही चेहऱ्याचा नाही काळा नाही लवकर बघितल्यावर त्याचा परिणाम वा वाढत जातात ना दिवसांदिवस. त्याचा
भेळ आणली, भेळ वल्ली
वेळ आणली
काय ह्याच्यावर ठेवली का तुम्ही चटईवर?
ती ती टाकून
हे टाका टाका हे ठेवा भांड्यात.
तर ती बरं का
ही भेळच हा त्यात कागद आहे ना, ओली भेळ आणलेली आहे. आणि सकाळी कालवणाला काहीच नव्हतं बरं का, म्हणजे काल मी आणली होती गवार तशी पावशेर गवार, चाळीस रुपयाची पावशेर गवार आणली मी. पण रात्री मला काय झालं, शेंगदाण्याचा कुठी ती केला, परत घरचं सगळं काम आवारलं, लसूण खोबऱ्याचा कूट करून ठेवला, त्यामुळं गवार नीट करायला काय मला टाइम भेटला नाही, म्हणून गवार तशीच आहे फ्रीजमध्ये. आता गवार ही साफ करून ठेवते, मध्ये उद्याच्याला होईल. आणि मग ही पांढरा जी घेवडा असतो ना, घेवडा चवळी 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 एकच नंबर लागते, पण मला चवळी आणि काय आवडतं भात, पण काय भात केलेला नाही. तुमच्या दाजीचा डबा हे कोण कामाला गेलेला आहे, असं डबा आहे त्यांनी भरून नेलेला. तुम्ही का माघारी आला हो? का मी कामाला गेला नाही, तुम्ही पण आला कशाचे
कर्शाची गाडी नव्हती ना, गाडी कर्शाचं संपलं होतं,
कसलं करशाल
सिमेंटला वापरतात ती.
कच
हां हां ती संपलं होतं, ती गाडी आली नाही आज पावसामुळं. तर ती पावसामुळे गाडी नव्हती आली.
ते कोण त्यांनी डबा भरून नेला होता चवळी चपाती. हा मग हे डब्यातच तसंच तुमचं दाजी मा मला माघारी आलेलं पण माहित नव्हतं, बसलो होतं तिकडं त्यांच्या आईकडं. बाहेर गेल्यावर मला आमच्या आत्याबाई म्हणल्या, सासूबाई म्हणल्या की अगं ती घरी चालाय म्हणलं. होय का म्हणलं, म्हणलं असू दे आता काय नसल्यावर काम काय डोक्यात दगड घालायचे, असून जात नाही तर एक नसल्या तर गोष्ट वेगळीच आहे.
एक दिवस काय आता
काय करायचं भावा बहिणी. तर चला मग या जेवायला तुम्ही पण जेवा.
जेवण करायला बाबा बहीण चला.
मी पण सकाळी चपात्या डबा नेऊन बनवला होता मी पण, काय पावसानं सगळा खेळ केला, गाडीच काढायला नसते बाबा आली आपल्याला तर मैदानात चिखल हे होतो. काय करता, एक तर आवसा नाही, अंगात नाही रक्त, दिसती भली मोठी दांडगी पण अंगात काय रगात नाही. तर या तुम्ही पण जेवण कराय, तुमचं काय बेत आहे हे पण सांगा. तर काही जणांना आता तुम्हाला सांगते आहे त्या एक दोघी कमेंट करणार आहे ती <laughs> तिचं काय माहिती, ताईचं काय म्हणणं होतं माहिती आहे काल, काय मला काय कमेंट आली बाया, आजचं प्रवेशन प्रवेचन काय कुठं कसा पडलाय पाऊस <laughs> तुम्ही जेवला का तर काय बाया अवघडच आहे. तर माझं प्रवेचन म्हणून का व्हायला पण बघत जावा व्हिडिओ. हम्म मस्त शिजली चवळ. माझे फॉर्म भरायला जायचं अजून, माझ्या लाडक्या बहिणीचं काय कामच व्हायला बाई, बा बाकीच्या लाडक्या बहिणींना पैसे येतील दीड दीड हजार रुपये का काय यायचे ते पंधराशे रुपये, माझं तर ह्यांच्याकडेच राहतेल सरकारकडंच. अजून काय आपलं काम नाही झालेलं. हे आधार कार्ड अपडेट करायला दिलं होतं, नंबर लिंक कराय आहे ना, ते झालंय आज लिंक.
हम्म.
तर म्हणलं जावं जेवण करून बघावं नेमकं काय आहे ते. त्याची बी शेवटची तारीख किती आहे बघ?
तीस ते तीस
होय का हो, पैसा का पाहिजे ते पण
त्यांची मुदत आहे तवा.
पाऊस चालूच आहे सारखा. आता हे काय गाड्या नाही तुझं ह्यांना जुबलं न्यायला येतं, पण कामावर कच्च नसल्यामुळे ह्यांना माघारी यावं लागलंय.
जरा दुसरे कोणी दळून आणा बरं का आता.
आता बदलून टाकायला लागेल बाबा, येड्यावानी करतोय.
इतकं महाग गहू आणायचं अडतीस रुपये किलो, निम पीठ आणि निमा चाळ निघतो या गहू बी त्यात तसंच. आता देवा हरच म्हणलं दळण दळणार.
त्याचं आता बंद, त्याचं दळण आता आजपासून बंदच.
आजपासून काय आपण रोजच आणतोय बाई, पंधरा दिवसात आणायचं दळून, पण चांगलं तर नको बाई. मी घरी असले ना माझा जेवणाचा टाइम लगेच सुटतो, जेवण नसतं वेळेवर. कामावर गेले ना बराबर वेळेला सुट्टी असते आपल्याला जेवायला, जेवण केल्याशिवाय पर्याय नाही. घरी असल्यावर आपण कधी बी घेऊन खातोय टोपल्यातलं. कामावर काय करायचं सगळ्या बायांबर आपलं. आता मला गेल्यास विचारलं होतं की बघ तुझ्याबर काय कोणी जेवाय नाही का, तू एकटी जेवते का? आता चौघी जण असलं म्हणजे दोघी दोघी सोडते जेवायला, एकटं दोघी तिघे असले की मग एकटं एकटं सोडते जेवायला, कारण की गिरायक असतोय ना.
गिऱ्हाईक असल्यावर तसं करता येत नाही ना, ॲडजस्ट करायला लागतंय ना माणूस.
हम्म सगळं सुटून नाही जमत जेवायला. पावसानं कसं एकदाच दरा दरा पडावा, परत नाव ना घ्यावं. पण गणपतीमध्ये गावरायमध्ये आखाड्याच्या महिन्यात ते असंच पाऊस
पाऊस यावा नाही, पाऊस पाहिजे.
रिमझिम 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 चालूच.
उष्णता राहिली मरून जाईल ना.
कशा ते उष्णता बरे मला वाटते, ऊन बरं, पाऊस नाही अजिबात आवडत, लय चिडचिड होते सगळं चिखल.
हं?
ते फॉर्मचं बघून जाऊन काय आहे काय नाही ते एकदा त्याचं काम करते.
आज भरून टाकायचं.
उशीर का व्हायना यायला घरी. तर चला आपला मस्तपैकी असा बेत आहे,
आता बेत आहे
ओली भेळ, चवळीचा आणि
चवळीचं कालवण.
चपाती. या सगळ्यांना आपापली काळजी. तुमचा काय बेत आहे हे पण सांगा. Bye bye.